मदीन शेख, सोलापूर जिल्हा, ब्ल्यू कास्टूम.
शिवप्रताप यादव लाल कास्टूम पहिला पुकार.
अक्षय पिलाने, पुणे जिल्हा, रेड कास्टूम. नितीन चव्हाण, कोल्हापूर जिल्हा, ब्ल्यू कास्टूम, 79 किलो, bronze medal.
Shivpratap Yadav
आणि अंतिम लढत अक्षय हिरुगडे, कोल्हापूर शहर, रेड कास्टूम, ज्ञानेश्वर महानवर, लातूर जिल्हा, ब्ल्यू कास्टूम.
दुसरा पुकार.
सुस्वागतम. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य व स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाद्वारे आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्य कुस्ती स्पर्धा 2023-24 आजचा हा तिसरा आणि शेवटचा दिवस.
शिवप्रताप यादव कोल्हापूर दुसरा पुकार.
आज सांगता सोहळा, भव्य असं पारितोषिक वितरण आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी असा हा भव्य दिव्य सोहळा आयोजित केला आहे आपल्यासाठी. आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री आणि बंदरे मंत्री, त्यासोबतच परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आपल्या
68 किलो सेकंड ब्रॉन्झ
शिवप्रताप यादव
उदगीरचे सुपुत्र
श्रावणी शेळके, कोल्हापूर.
माननीय श्री संजय भाऊ बनसोडे यांच्या आयोजनामधून होत असलेला हा भव्य सोहळा.
दुसरा पुकार.
मान्यवरांचं मंचावर आगमन आहे. त्यानंतर हा भव्य दिव्य सोहळा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी आणि त्यासोबतच भव्य अशी आपल्यासाठी अनेक खूप मोठ्या कलाकार आणि त्यासोबतच
शिवप्रताप यादव गैरहजर.
हे पहा
आपल्या क्रीडापटूंचा हा भव्य सोहळा तुमच्यासाठी आयोजित केला आहे.
चव्हाण यांना पुढे
संयोजन समिती अर्थातच आपलं क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, कुस्तीगीर संघ आणि हा भव्य सोहळा कार्यान्वित करण्यासाठी ज्या इव्हेंट कंपनीने SGA चे गौतमजी छेडा आणि त्यांची सर्व टीम यांनी घेतलेला परिश्रम आज फलश्रुत होत सांगता होती आहे या सोहळ्याची.
मॅडम, कोळी सर, कोळी सर,
पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत.
शिवाजी कोळी सर, कुस्त्यांमध्ये मुलं.